आमच्या घरी कोण आले तुम्हाला दाखवते. हा आणू, ए आणू, ही बघा, ही एवढी भारी सुंदर अशी मुलगी आलेली आहे.
चष्मा काढून दाखव.
तुम्हाला तिचा चष्मा दाखवू का?
चिऊ उचल.
ही तुम्हाला माहितीच असेल, सगळ्यात कातीर Suvidha Patil.
लोकवरती सुविधा पाटील ब्लॉग मध्ये आहे.
ही बघा अनन्या मोगल. काहीच ती बघा, व्हेरी इंटेलिजंट गाईज.
तिचा चष्मा काढून बघूया आपण काय तिचा राज आहे तो.
आणि
ए, तिचा चष्मा काढून बघूया, तिचा राज काय आहे तो बघूया. अरे हा काय चमत्कार?
गाईज
अगं गेलंच नाही चिवटी.
गाईज, तर मी आता पिझ्झा मागवलाय आणि आज कोणची तरी लाल घालणार आहे, तुम्हाला दाखवते मी त्या पोरीला. ही बघा, ही ती मुलगी आहे, ती पक्षी चिकाट आहे. ही पोर पैसे साधं 200 रुपये भरायला तयार नाही ना, पिझ्झा खायची या पोरीला. गाईज तुम्ही बघून घ्या. आमच्या इथे कोण आलं तुम्हाला दाखवतो आम्ही.
ए झुंझुन, ए झुंझुनवाला.
ही बघा आमच्या इकडे गँग आलेली आहे. ही बघा, ही बघा, डान्स चालू आहे इथं, डान्स. और यहाँ पार्टी हो रही है गाइस, पार्टी हो रही है.
चला बघूया आता तर. ए नाण्या, अनन्या, अनन्या दाखव लवकर.
तर गाईज आम्ही आज फिरायला चाललो, आम्ही सगळीजण चाललो फिरायला.
तिचा फायनली लुक तुम्ही पाहू शकता. हे बघा, तुम्ही आता चष्मा काढलेला आहे, तुम्ही लुक बघू शकता.
आणि दाखव. ए, नको, लाल झाली, लाल झाली ती, लाल झाली ना.
हे काय चमत्कार, हा काय चमत्कार. ए, बघ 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 लवकर चिऊ, दीदी.
तर गाईज
मला लागतं लागतं.
मम्मा कधी
नाही, अनन्याला, अनन्याला दाखव.
चिऊ दिसत नाही का, चष्मा घातलाय.
अनु.
गाईज ते मला की तू घरी भेट, ती काय करणार आहे गाईज, काय करणार आहे ती आता. अगं आता आम्ही पिझ्झा मागवलाय गाईज, पिझ्झा मागवलाय. आणि आमची इथं काय तांदूळ काय जा मर ना मे
अगं चिऊ दीदी, तांदूळ आहेत बघ तिकडं.
काय
अनु.
It's okay, चला.
ए, घे, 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 काढला काढला काढला. ए, तुम्ही चष्मा काढ.
हा दिसले दिसले. तर काय हा चुप. हा हा होता एक. जाऊ दे आता, माझे पिझ्झाची ऑर्डर देणार आहे. आम्ही पिझ्झा मागवलाय आणि आमच्या इकडे एक चिकट, चिकट म्हणजे एकदम चिकट मुलगी आहे. ती पैसे काढायला मागत नाही.
व्हिडिओ काढायला टाकत.
तुम्हाला दाखवते मी. ही बघा ती पोर. ही मुलगी साधे 200 रुपये काढायला तिला जीवावर जातं. हीच ती Suvidha Patil, किंजूस Suvidha Patil. आम्ही पिझ्झा मागवलेला तर आम्ही बोलत होतो की 200 रुपये काढ.
मी पैसे भरले ते खोटी बोलते, खोटी खोटी खोटी.
नाही, चिकाट पोर आहे. तिला सगळं तिला सगळं फुकट पाहिजे असतं.
आम्ही दोघीने अर्धे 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 काढले, अर्धे अर्धे काढलेत आम्ही.
तुम्हाला दाखवते आता थोड्या वेळात हिची लाल कशी गळते ती.
आम्ही अर्धे अर्धे काढलेत.
हिची लायकी आहे का अर्ध काढायची? कायच माझा पिझ्झा येणार आहे. ही काय इंतजार करतोय? काय इंतजार करतोय?
आमच्या दोघींचा आहे पिझ्झा.
पिझ्झा फक्त माझा आहे, पिझ्झा फक्त माझा आहे. गाईज, मला खूप भूक लागलेली, तर आम्ही विचार केला की आम्ही एक पिझ्झा मागवतो. तर मी हिला बोलले की तू 200 रुपये काढ, पण ती 200 रुपये काढले नाही तिने. तिला DM करा सगळ्यांनी, चिकट कंजूस मारवाडी Suvidha Patil. ओके, हीच ती Suvidha Patil.
नाही, आम्ही दोघींनी काय.
तुम्हाला एक तिच्यावरून गाणं सादर करते मी. डोला. आमची ऑर्डर येणार आहे.
आमचा आमचा ऑर्डर आलेला आहे आणि आता आम्ही घ्यायला जाणार आहोत.
तर आता ही आणि आमची नाही, ती फक्त माझी आहे आणि ही फक्त फुकट खाणारी पोरगी आहे.
माझी पण, माझी पण आहे.
तुम्हाला काय सांगू, ही खूप म्हणजे खूप म्हणजे खूप इडियट पोर आहे काय. तुम्हाला एक आमच्या इकडचा उंदीर दाखवते.
बा, आता अनुला एक माझी
हा आमच्या इकडचा उंदीर आहे, उंदीर. काय का हा आमचा रॉयल हिरो.
बाई, काय करते हो? नको एवढे.
ती बघा, ही बघा. अनुचे फ्रेंड्स, अनुचे फ्रेंड्स, अनु तुझे फ्रेंड्स, अनुचे फ्रेंड्स तुम्ही बघितलेच असतील, तर तुम्ही DM करून सांगा कसे होते ते फ्रेंड्स.
चोर चोर चोर. यार त्या
अनुची बहीण असलेशा मोकल.
कुठं उर्फ
हे बघा, ग्रोसरीमध्ये चाललीस? आम्ही ना काहीच पिझ्झा मागवलाय. आता होतो की खायला ये, तर ती नाही येऊ शकत. आम्ही काय करू? काय इकडे असली पाहुणी आली आहे. इकडे आम्ही आहोत पिझ्झाची वाट बघत बघत.
ही काळपते म्हणून समजतच नाही. ही बघा हावरी पोर अशी तोंड दाखवते आणि मग हिला काय होतं दाखवायला.
अरे चल.
ही तिची बहीण तिला न्यायला आली आहे. ही सुविधा मार खाणार आहे कारण की तिने माझ्या कसला जोरात मारला. ही बघा लक्ष ठेवायला थांबली ती. तर कुठे गेली ती काय माहिती नाही, पण ती एवढं मार खरं आहे ना, हावरी आहे पक्की हावरी
गेली बिन चपली पोरी मारलाय.
आहे का ती. ही पक्की मार खाणार आहे, एवढी मार खाणार आहे ना
तिचं ओठ फोडला मी.
आता, एवढी मार खाणार आहे ना तो डॉन तुझ्या अंगावर बसेल तसं वाटेल तुला. सांग आपण किती मारायची यांना. आता पिझ्झा आणायला गेल्या का त्या हावऱ्या.
गेली.
आमचा पिझ्झा आला इकडे आणि ही हावरी पोर बघू शकताय तो. आता काय सांगायचं हिला, तिने पैसे भरत नाही ना, सगळं काय खायला बघतं फुकटचं.
भरलेला भरलेला
ही बघा गाईज, ही पैसे काय भरत नाही काय नाही, फुकटचं खायला बघतो हे बघा.
मी कोकणा माझा दंड दिली नाही. अगं तो
हावरी पोर ही गाईज. बघा ऑर्डर आमची आणि ही हावरी पोर इथं बसली आहे. ही बघा आमची ऑर्डर हावऱ्यासारखी बघ. तर तिला माहिती नाहीये की मी तिला देणार नाहीये. सगळं फुकट बघते गाईज, मी हिला कसं काय कोण देऊ शकते.
नाही
बघा हावऱ्यासारखी बघते इकडं.
नाही बघ.
ब्लॉग स्टार्ट केला आणि तिकडं पळाली ती.
हे थंड नाही टेस्टी.
पिझ्झा खायला या गाईज. तुम्ही नका, टेस्ट नाही लागत तर तुम्हाला. आली आवरी पर
माझी काढली ना.
सांगू गाईज असं झालं की
जा दे, मला घ्यायची नाही.
गाईज काय करू. ही बघा देतो गाईज, हिला पण दिलं, खाते लपून चुप. काय करणार, आम्हाला नाही आवडत तुमच्या तोंडावर मारून खायचं. त्यांना देतो हे बघा,
आली.
खूप म्हणजे खूप खायचं सगळं जे सगळं दिलं खायला, कारण की आम्हाला तोंडावर मारून खायची सवयच नाही.
तू तुला भवानी थोडी आहे सगळा काय एवढी सर होती.
आमच्या मम्मीने शिकवलंय की तोंडावर मारून कधीच खायचं नसतं, म्हणून आम्ही पिझ्झा वगैरे काय चांगला लागला नाही. माझं 200 रुपये फुकट गेलं काहीच. पण आता पछतावा होतं का का मी पिझ्झा घेतला, का मी मागवला या येडीच्या नादी लागून गाईच.
चोकोला चोकोला
चिव कमी होती आता समजला मला, म्हणून ही पोर चिकट म्हणून ही चिकट वागते गाईज.
चिव खरी होती म्हणून माझं ऐकायचं. मी बरं झालं मी हिला पैसे पण नव्हते दिले, फक्त ट्राय करायचं होता.
मला आता पछतावा होतो
आणि चॉकोलावा तर एकदम घाण होता.
गाईज, माझे पैसे बरबाद झाले. आमची चिऊ बोलते पिझ्झावाली आमच्यावर केस करते. पिझ्झाचा सगळा काय पाडून टाकला गाईज त्यांनी. मम्मी तुला कसा पिझ्झा लागला सांग. पिझ्झा खाल्ल्यानंतर 200 रुपयाचा पछतावा होऊन सुद्धा हा माणूस खुश दिसतो बघा, जास्तच खुश.
कुठेच फिरायला गेलो नाही, कुठेच म्हणजे कुठेच फिरायला गेलो नाही.
ते अहमदाबाद.
तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.